नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे अमरावती लोकल, आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर 6725 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती संगमनेर, कापसाची आवक आहे 90 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर 6250 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे सावनेर. सावनेरमध्ये आज आवक आहे 3600, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर 6825 रुपये. बाजार समिती भद्रावती, कापसाची आवक आहे 577 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6635 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक आहे 550 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6825 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे अकोला, आवक आहे 803 क्विंटल, कमीत कमी दर 6920 रुपये, सर्वसाधारण दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6960 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अकोला बोरगाव मंजू, आवक आहे 114 क्विंटल, कमीत कमी दर 6900, सर्वसाधारण दर 7025 आणि जास्तीत जास्त दर 7250 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती उमरेड, कापसाची आवक आहे 1138 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. त्यानंतर बाजार समिती आहे वरोरा, कापसाची आवक आहे 3998 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6925 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती वरोरा मांडेली, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6925 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर वरोरा खांबाडा, आवक 2084 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6920 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.
नेर परसोपंत आवक आहे 46 क्विंटल, कमीत कमी दर 5900, जास्तीत जास्त दर 5900 आणि सर्वसाधारण दर ही 5900 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती काटोल कापसाची आवक आहे 230 क्विंटल, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6820 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती हिंगणा आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती सिंधी सेलू आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर हिंगणघाट कापसाची आवक 12,000 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7145 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वर्धा आवक आहे 2350 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.